राम राम मंडळी, कलम तीनशे दोन या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. विषय असा आहे, आता पावसा पाण्याचा दिवस आहेत, अवकाळी का ना शेतकऱ्याचं प्रचंड नुकसान झालं आहे आणि त्याची काळजी तोच घ्यायला, त्याचं कोणी काळजी घ्यायला नाही. पंढरीचा पांडुरंग आहे फक्त बास. काही होऊ द्या, न्या राहा निवांत राहा. आणि याच्यानंतर खंड आहे हे पण लक्षात ठेवा. पाण्याची सोय असेल तरच पेरण्या करा, नंतर थोडा प्रॉब्लेम येणार कावळ्या रोपाला. आजची घटना, आता या पावसाळी दिवसामध्ये जिभेला असं चटपटीत कांदा भजी, तळलेल्या मिरच्या, वर मीठ थोडं टाकलेलं असं खाऊ खाऊशी वाटतं. अवश्य खा, कारण ह्या जीवाला नाही ना त्याला किंमत नाही. साठवून नाही ठेवा, तिथून पुढं ध्यानात ठेवा, कारण उद्या तुम्हाला भाकरीची तुकड्याची पंचायत आहे. मी रोज पाहतोय काय परिस्थिती आहे महाराष्ट्रात. नाही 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 लय अवघड आहे तुम्हाला सांगतो. त्याच्यामुळं आहे ना तवर तुझी सत्ता आहे, पाय चालत्यात ना तवरच तुझं राज्य आहे. हा, ही पुरुषाला सांगून ठेवतोय मी. विदर्भातली घटना आहे, आपल्याला दुधात साखर टाकायची, आपल्याला काय कुणाचं वाटोळं करायचं नाही. विषय लय चर्चा तरी लय झाली, नाव बदलून सांगतो पण विषय तुमच्यापर्यंत पोहोचला पाहिजे, हे लय महत्त्वाचं आहे. गोष्ट एका लग्नाची. विदर्भ, विदर्भातलं एक तालुका, एक गाव, काही समजा तुम्ही, पण हा जो नवरदेव आहे ना आणि त्याचा बाप, त्याची बावकी, त्याचा चुलता, ही गडगंज आहेत. गडगंज सोपं नाही. तुम्ही हत्ती पाळू शकता का? नाही पाळू शकत. तसा प्रकार आहे तो. अक्षय मेत्रे हा नवरदेवा, हे नवरदेवाचं नाव आहे. मनासारखं शिक्षण, घरच्यांनी सांगितलं तुला टाइमपास म्हणून शाळेत टाकलाय, तुला शिकायचं असेल तर शिक, नाही शिकायचं असेल नको शिकू, का दहा पिढ्या बसून खात्यान एवढं आम्ही कमावलं, तुम्ही काळजी करू नको. तो म्हणला नाही नाही, मला पण काहीतरी स्वतःचं पाहिजे, कारण मान आत्मसन्मान नावाची चीज असती. हुशार पोरगा, पोरगा अन अ नावाहून अ तुम्हाला माहिती आहे अचा गणित कसं आहे, प्रचंड जिद्दी, प्रचंड मेहनतीचं असतात, पण महत्त्वाकांक्षी लोक आणि सक्सेस होण्याचं प्रमाण अ वरून. आता तुम्ही रास एखादं मुलगा जन्मलं ना, अ वरून नाव ठेवून टाका. हा, ती लोक स्वतःचा कधी कधी त्या ठराविक लेवलपर्यंत जाण्यासाठी काही करतात. अ अमित शहा, अजित पवार, राजकीय नेते, अमिताभ बच्चन घ्या, ऐश्वर्या राय घ्या, हे अची लोक आहेत सगळी. कितीतरी तुम्हाला गावत्यान, अजित आगरकर, अमित देशमुख, लय आहेत अशी. अ स्टँडर्ड म्हणजे त्यांची थिंकिंग स्टँडर्ड आतल्या गाठीची अशी सुद्धा थोडी कधी कधी. बघा आता विषय असा मॅटर गदाळ झाला आहे. I T engineer, त्याने I T pass केलं. इंजिनियर झालं तर गरीब, बागायतदार आहे, श्रीमंत आहे, बंगला तुमच्याकडं असेल त्याचं बंगल्यावर बंगला आहे. हा, एका बंगल्या दुसरा बंगला स्ट्रक्चर त्याच्याकडंच होतं फक्त. आणि स्विमिंग पूल घरात, नोकर चाकर, गाड्या. त्याच्यानंतर त्याचा वाढदिवस होता तर बापाने थारच्या चाव्या त्याला दिल्या.
करायशी लय अवघड आहे जगाचं, देऊन द्या, त्याचे त्याबद्दल वाद नाही. सगळं कसं व्यवस्थित चाललेलं, पाचशे बोटं तुपात, अख्खा हातच तुपात असं धरून चाला. आता नेमकी काय परिस्थिती झाली बघा. आता म्हणले वयात आला याचं लग्न केलं पाहिजे आणि लग्नासाठी आवश्यक मुलगी आहे. आणि सध्याची परिस्थिती बघता ते म्हणले आपल्यासारखा नको, आपल्यापेक्षा वरचढ नको, साकटला साकट कसं व्यवस्थित जुळा पाहिजे, पण आपल्या अंडरचा पाहिजे, हा लय कमी बी नाही पाहिजे. चालून एक मुलगी आली, मुलीचं नाव निकिता, मध्यमवर्गीय. मध्यमवर्गीय म्हणजे काही लाखाची मालक आणि हा कोट्याचा मालक बघा. त्या नवरीचा बाप एका कारखान्यामध्ये <coughs> संचालक, थोडा राजकीय व्यक्तीशी संबंधित असा, पण याच्यापेक्षा कमी, या मित्रेपेक्षा. बरं म्हणले चला काय हरकत नाही, लग्न आपण करून टाकू. लग्न करून टाकावं. ती भेटाभेटी झाली, तुमची चर्चा झाली, सुपारी फुटली, म्हणले साखरपुड्याचा कार्यक्रम धरा. साखरपुड्याचे कार कार्यक्रम नवरीच्या दारात, ह्या निकिताच्या दारात मांडवाल्याला सुपारी दिली. त्यांनी म्हणले आपण आठ दिवसांनी साखरपुडा करू. सोमवारचा दिवस उजाडला, म्हणले ठीक आहे. आले मग त्यांचा फोन नवरदेवाचा, म्हणले साखरपुड्याची काय तयारी केली तुम्ही? हा म्हणले गावातला मांडवाला सांगितलं आहे आणि केटर सांगितलं आहे आणि शंभर दोनशे माणसाचा स्वयंपाक सांगितलेला आहे. म्हणले सगळी गोष्ट खरी आहे, आमची पाहुणं हाय पाय येणार आहेत, ते तुमचं वाऱ्याने उडून जाणार मांडव हे ते काय आम्हाला नको. आम्ही असं डोकं लावतो की तुम्ही काय रुपये देऊ नका, पैसा काय करावा असा प्रश्न आहे आम्हाला, मग तयारी आम्ही करतो. लग्न जमल्यावर फोनची एकमेकाची देवाणघेवाण, बोलणं चालणं सगळं व्यवस्थित चाललेलं. म्हणजे आम्ही तयारी करतो. म्हणले करा बा. तीन आयशर टेम्पो डायरेक्ट दारात, बारी हाय फाय मांडपवाला, सगळे रेशमी पडदे न्हीन ती तर पैशाने मारतं त्याला काय, मोठ्याचं सगळंच मोठं झालं. लग्न म्हणले दहा पंधरा दिवसांनी करू आपण. ही साखरपुड्याचा कार्यक्रम, त्याचे ते पाहुणे रावळे ये येणारच. हा मोटरसायकलवाला चुकून सुद्धा नाही, एस टीनी तर कुणीच येत नाही. आम्ही पहिल्या लग्नाला जायचो बुंदी, बट्ट्याची भाजी आणि पांढरा भात, हा पातळी जेवण मस्तपैकी, खाली मा पंगत आखी बावकी वाढायला. आता तसं नाही, आता लय बदल झाला, लग्न बदललं, सगळंच बदललं. या घटना इतकी विचित्र घडली की त्या ह्याच्यात त्यांचे पाहुणे आले, हाय फाय मांडवून बिंडवून, नवरीचा बापच हापून केला. आईला म्हणला साकीट तर बरंच मोठं आहे बरं का, पण आता घेऊ जुळून, आता मुलीची इच्छा आहे, मुलाची इच्छा आहे, मुलगा चांगला आहे आणि मुलगा चांगलाच आहे, त्याबद्दल वाद नाही. आणि मुलीचं शिक्षण तुम्हाला सांगतो, मुलगी हॉस्टेल रिटर्न होती. हॉस्टेल म्हणजे हॉस्टेलमध्ये टाकली होती शिकायला आणि तिथं ते ग्रॅज्युएशन कंप्लीट करून ती घरी आली होती.
चालते म्हणला. लग्न जमलं, ते साखरपुडा झाला, सगळं फोटो अमकं तमकं झालं. एक नवीन प्रथा निघालेली बघा आता, प्री वेडिंग असं काहीतरी आहे. म्हणजे ते म्हणजे कसं असतं प्री वेडिंग म्हणजे म्हणजे अडाणी लोकांना समजून सांगतो, सुशिक्षिताला सगळंच माहीत असतं, आतलं आतलं नसतं माहीत, सुशिक्षित असो नाही येडा असो. अडाणी माणसाचा इस काटून सांगतो, प्री वेडिंग असा प्रकार आहे की फोटो काढायचे, व्हिडिओ शूटिंग काढायची, हातात हात, गळ्यात हात, बिंबीला हात, त्या पोटाला हात लावून काय वाकडं तिकडं कसं, पाठीमागं क्लायमॅक्स चांगला पाहिजे. क्लायमॅक्स म्हणजे हिरवी झाड झाडं, गुलाबाची फुलं, बाग, समुद्र, झरा असं काहीतरी असतं. आणि भारी भारी कपडे घालायचे, हा ड्रेस घालायचा, पाच मिनटं शूट करायचं, तो काढून टाकायचा, दुसरा घालायचा, पाच मिनटं शूट करायचा, ते तिसरा घालायचा. ही लय माझं माही नाही तुम्हाला सांगतो. बरं असून दे, त्यांच्याकडे त्यांचा त्यांना खर्च करायचा अधिकार आहे, आपलं काय दुमत असण्याचं कारण नाही. म्हणजे ते प्री वेडिंग फोटो आणि ते फोटो दाखवायचे कुठं माहिती आहे का, ते स्वतः बघतात किती मला माहीत नाही, पण ते जे समाजाला लोक येणार आहे ना त्यांना ते ते दाखवायचे किंवा आम्ही किती रिच आहे, आम्ही किती मोठे, आम्हाला किती किलो माज आहे हे दाखवायचं. हा आतलं असतं, लोक उगं बोलून दाखवत नाहीत. हो का, नवरा येतो नवरीसाठी वऱ्हाड येतं जेवायला, काय कुणाला घेणं देणं नाही कुणाचं. पैशाची किंमत आणि माणसाची किंमत किती शून्य हे कोरोना काळात लोकांनी बघितलेलं आहे. मग थोडं जमिनीवर राहिलं तर काय फरक पडतो मी म्हणतो. हां, मराठा समाजाची बैठक झाली काल, चांगला निर्णय घेतला की म त्यांचा त्या बैठकीचा उद्देश त्यांचा अगदी योग्य होता की हगवणे प्रकरणापासून माज महिना दाखवू नका, पैशाचं महत्त्व ओळखा, ह्याचं महत्त्व ओळखा. ते आम्ही पाटील, आम्ही देशमुख, अहो ती तुम्ही हिस्ट्री चाळून बघा. पटिलक असा उल्लेख आहे त्या ह्याच्यामध्ये बकरीमध्ये, पटिलक नंतर अपभ्रंश पाटील झालं. पटिलक म्हणजे लक्ष ठेवणारा किंवा त्याला काय अधिकार दिले होते की शेतसारा गोळा करणारा. देशमुखाचं तर त्याच्याहून बेकार अवस्था आहे. हा, ही जे पदवी मी देशमुख मी दुनियादारी जा इतिहासामध्ये काय आता देशमुख काय आता पाटील, हां ती गोळा करायचं आणि वर द्यायचं. वर म्हणजे त्यावेळी ती सिस्टीम होती ती. आता कसं तुम्हाला घरपट्टी आहे, शेतपट्टी आहे, पाणीपट्टी आहे, सरकारकडे द्यायची. ही अनादिकालापासून चालत आली, पैशाशिवाय काय होत नाही. सैन्य लढ त्यांना सुद्धा वेतन असायचं असं. म्हणजे हे सगळा जे पोकळ बांबू आहे ना, हा विषय करू नका. हा लय चांगली सत्कार, चांगली कामं, लय पैसा आहे त्यांना, लय चांगली काम. दान तर अजिबात देऊ नका देवाला, माझं स्पष्ट मत आहे. देवाला दान देण्याने तुम्हाला अजिबात तुमचं पाप झाकलं जाणार नाही. दोन नंबरवाल्याचं तर अजिबातच झाकणार जाणार नाही. हा, जी बा अख्खी खालून काळी आहे आपली, मी खरं बोलणार तुम्हाला, तिथं देव नाही. देव कुठे आहे भविष्यात माझं डोक्यात आहे, महिना दोन महिने थांबा फक्त, काय व्हिडिओ बनवून तुम्हाला मी दाखवतो देव कुठे, देवाचं अस्तित्व कुठे मी दाखवतो, परमेश्वरी रूपी ताकद कुठे दाखवतो. ह्या माजुरडेपणात देव नाही. या घटनेमध्ये प्री वेडिंग करायचं ठरलं.
आता मुलगी म्हणली, त्यांनी फोन केला, त्यांचे रोज संध्याकाळी फोन होत्यात, त्यांना तो कायदेशीर अधिकार दिलेला आहे, घटनेने दिला आहे ना, सगळ्यांनी समाजाने दिला आहे. आणि अनैतिकतेची एक देवता असते, तिने पण दिला आहे की कचून बोला तास दोन तास मला. नवरीला किंवा ज्या मुली त्यांना सांगून ठेवतो, महिलांना सांगून ठेवतो, लग्नाच्या आधी नवरदेव म्हणजे एखाद्या राजपुत्रापेक्षा भारी असतो. त्याचं बोलणं, त्याचा तिला असं वा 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 आपल्याला डायरेक्ट हिरो बिरो सापडला, सोन्याचा खजाना सापडला असा नवरा. म्हणजे खरी काय परिस्थिती ही हातात भरलेला हिरवा चोडाच्या रोज दोन चार बांगड्या फुटल्या होत्या लक्षात येते. बया सासू जास्तच बोलती बरं का जरा, आणि नवरा आईचं बी ऐकतोय बरं का, कारण लग्न झाले आता ती कुठं जात नाही. ही जग ओळखायला शिका, ही जग समजायला शिका, तुम्ही कुठल्या वाईट परिस्थितीत सापडणार नाही. माणसं स्कॅन करायला शिका, त्यांच्या बोलण्यावर लक्ष ठेवा. जो वेंधळेपणाने वागतो ना त्याचा कार्यभाग बुडाला म्हणायचं, त्या त्याचं जगणं नाही आजच्या जगात कलियुगात. प्री वेडिंग करायचं, दीड लाख रुपयाचा मोबाईल तिला गिफ्ट देऊन, आयफोन सेपरेट माणूस पाठवायला, हा जा आयफोन देऊन ये तिला, त्या निकिताला नवरदेवाने हुरळून गेली पोरगी महाराज, आयफोन मला, आयफोन मला, काय बारे त्या साड्या बिड्या साठ साठ पासष्ट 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 हजाराची एक एक साडी त्या साखरपुड्याला. हा तीच असे त्याला वरखन बिरखन केलेलं आणि पैठणी काय म्हणू नका आणि काय काय म्हणू नका, पैशाचं लय अवघड आहे, ध्यानात ठेवा. कितीतरी अशी माणसं आहे की पोरांना घालत्यात, खायला नाही म्हणून उपाशी झोपणारे आई वडील आहेत. आई मी स्वतः प पाहिलेले आहेत. आपल्या दृष्टीने त्यांची किंमत रस्त्यावर ॲक्सिडेंट होऊन मेलेल्या कुत्र्यापेक्षा जास्त नाही, याची मला खंत आहे, बाकी काय नाही. या घटनेमध्ये प्री वेडिंग कोण म्हणले, प्री वेडिंग काय इथं काय तवा, आणि ते मंगल कार्यालय हिन तीन त्या कागदी फुलाची झाडं तिथं नसतं आपलं म्हणणं, मोठ्याचं सगळंच मोठं. प्री वेडिंग ठरलं गोव्याला जायचं, पणजी आणि मापसा, बरं तीन गाड्या, सेपरेट थार नवरीला, फार सेपरेट नवरीला, काळ्या काळ्या काचा, गार गार वारा, छान छान गाणी. हे जग आहे ना, हे तुम्ही ओळखायला शिका. तुम्हाला इतकं असं दाखवलं जातं, असं प्रेझेंट केलं जातं. हा ती मिठाई बघा त्या सिठोमध्ये कधी कधी ते वर्ख असतो, चांदीचा वर्ख, ते ओरिजिनल चांदीचा वर्ख वेगळा, आणि हे जे असतं ना खतरनाक केमिकल आहे. त्या चांदीच्या वर्खात पेढे बिडे अजिबात घ्यायचं नाही, ध्यानात ठेवा. पैशाच्या मागं दुनिया आहे. आता तर नवीन पद्धत निघाली, आपला जोडीदाराचे सिटो मला एक म्हणा निम्माच खावा असतो, निम्मा मैदा असतो, तो असा सेट निघाला की पेढ्यासारखा वास येतो. म्हणलं जमलं गाड्या आता सहाशे रुपये किलो, आठशे रुपये किलो, लबाडाची दुनिया ही. म्हणलं चला तिला थार, ह्याची एक गाडी, त्याची एक गाडी, तीन गाड्या. समुद्रावर शूटिंग, नारळाच्या बागात शूटिंग, कुठं तसली लाल रंगी छत्री लावून तिथं शूटिंग. गोव्याचं वेगळं आहे डेस्टिनेशन, ती गोवा, ती वाळू, पाणी, लाट बीट, दुनियादारी, उ उगवता सूर्य, बुडता सूर्य, वर सूर्य, सगळा सूर्यच सूर्य. यांचा कार्यक्रम झाला. संध्याकाळी म्हणले लॉजला आता आपल्याला जायचं आहे. Lodge three star, five star नाही, थ्री स्टार घेतलं.
थ्री स्टार हॉटेलमध्ये त्यांनी तीन रूम घेतल्या. हा सर्व एक प्लॅनचाच भाग असतो, ध्यानात ठेवा. फक्त तो कॅच झाला पाहिजे. संकट तुमच्या यायच्या आधी नीती एकदा दोनदा कमीत कमी एकदा ना पण संकेत देऊन पाहते, संकेत टिपायला शिका, ही गरज आहे काळाची. त्यांनी तीन कमरे घेतल्या. आता कमरे म्हणजे तीन रूम घेतल्या. पहिली रूम आता नवरीसोबत कोण आलं तर तिची एक मैत्रीण, बस ते दोघी होत्या. नवरदेवाबरोबर याचे दोन मित्र आणि तो, बरोबर. फोटोग्राफर दोघं जण होते. त्याच्यात एक ते ऑपरेट करणारं होतं, ते काय म्हणतात त्याला, ड्रोन ड्रोन ती फिरतं नाही का, ते ड्रोन कॅमेराचा एक ऑपरेट करणारा आणि मेन कॅमेरामॅन, असे ते दोघं जण होते. कॅमेरामॅनसाठी सेपरेट एक रूम घेऊन टाकली, विषय मिटला त्यांचा. नवरी मुलगी आणि तिची मैत्रीण यांच्यासाठी सेपरेट रूम घेऊन टाकली, त्यांचा विषय मिटला. नवरदेव आणि त्याचे दोन मित्र यांच्यासाठी सेपरेट रूम, तीन रूम घेतल्या. योग्य आहे. ते म्हणतात काय विषय. साडे अकरा बारा वाजता सगळ्यांनी जेवणं बिवणं हाय फाय करून सगळे व्यवस्थित करून शूटिंग झालं. म्हणजे उद्या सकाळी निघू आपण, थोडं अकरा वाजेपर्यंत शूटिंग करून निघू आपण. बोला चालली. आता काय होतं, खोंड्या करायला चान्स कसा एक नंबर आहे का, तिथं समाज बघायला नाही, नवरा बघायला नाही, ते बावकी बघायला नाही, काय नाही काय नाही. बरं मिया बीबी राजी तो क्या करेंगा काजी, असा बी प्रकार असतो. कुणाच्या बी मनात ना, शेवटी माणूस आहे जी हाडामासाचा, भले तो कोट्याधीश का असा ना, माणूसच आहे. पण नाही त्याच्या डोक्यात आलं तर डोक्यात आणून द्यायला रोटी पंटर असतात दोन, त्या रोटी पंटर त्याला सांगितलं जाट खेळ चान्स आहे भाऊ आज एक नंबर. म्हणला ती नको, मी आय टीवाला आहे म्हणला, इंजिनियर म्हणला, आमच्या टेक्नॉलॉजीवर अख्खं जग चालतं, आम्ही सगळ्यापेक्षा एक्स्ट्रा आहे, आमचा दिमाग काही वेगळाच आहे. म्हणला काय करणार आहे, म्हणला बोलत असतो मी बरोबर, तुम्ही फक्त डोकं लावायचं. बारा वाजता खाली जाऊन कॉफी प्या, तुम्ही थंड प्या, गरम प्या, काही प्या, बियर प्या, काही प्या, इथून निघायचं काम करायचं भाऊ अकरा साडे अकराला चालतंय मला. त्यांना मित्र दिले पाठवून, तिला केला फोन, यावं लागेल भाऊ, यायला लागतंय. हां, त्या त्याच्या सांकेतिक भाषा. पुरी तिथं होरसाळलेली चकाळली, तिला कळायला पाहिजे की बाबा एक साधी लक्ष्मण रेषा असते की लक्ष्मण रेषा माहिती आहे तुम्हाला. हां, सीता मला सांगितलं बाहेर जाऊ नको, ती मनात आखून दिली असती, आईने दिली असती, समाजाने दिली असती, नी स्वतःच्या मनाने तरी असते ना की काय असेल ते लग्नानंतर आधी काय आहे बाबा. ही चुकीचं गणित आहे बरं का, ही दुनियात अशी आहे. ती म्हटली आधुनिक युगातली मुलगी आहे ना तू, काय प्रॉब्लेम नाही आला पाहिजे तुला, रिलॅक्स असं समज आपली आज सुहागरात्रची.
पोरगी फसली, फसली म्हणजे फसलीच. मैत्रीला म्हणली कॉपरेट मी, ती तुम्हाला कळत नाही, कॉपरेट म्हणजे मला सहकार्य कर, इंग्रजी मला सुद्धा येतं का का, मला सहकार्य कर, तू निवांत पडून राह, मी बरोबर करून येते. हा लावला दरवाजा. आता त्याच्या रूममध्ये मित्र गेलं खाली, इकडे ती एकटीच, ही शिरली त्याच्याकडून. आता तिथं काय, हा तिथं काय दुसरं काय होणार नाही. कपडे बिपडे तिथं अजिबात लई त्रास करतात, कपडे टोचत्यात कपडे फार. अख्खा कार्यक्रम झाला होऊन त्या त्याच्याबद्दल आपलं काय दुमत असण्याचं कारण नाही आणि त्यांच्याशी ऑब्जेक्शन घेण्याचं कुणाचं कारण नाही. सकाळ साडेसहा सात वाजता ती बोंगळच पडलेलं त्या बेडवर. पोरगी लवकर जागी झाली, उठली, कपडे बिपडे सावरले तिनं, लगेच आरसा बिरसा हे ते, हां खुश नवरा. ध्यानात ठेवा, तिने ज्यावेळेस विचार केला ना त्याच्या रूममध्ये जायचं आणि शरीरसंबंध करायचे, नवऱ्याची इच्छा पूर्ण करायची. नवरा कधी मंगलाष्टक पडल्यानंतर, सात फेरे घेतल्यानंतर सगळं झालं तर मग तो नवरा. एक करोडपतीच्या पोराला एक लखोपतीची पोरगी, ज्याचं म्हणजे अनमोल अशा प्रकारचं शील विकायला निघाली होती, ती लक्ष्मण रेषा तिने पार केली. ही चुकीचं आहे, हे तर बिझनेस आहे, हा हा बिझनेस करायला निघाली ती, की त्याला कसं नाराज करायचं, त्याला कसं दुखवायचं. दुखवायचं नाही, तुला तुझीच किंमत नाही कळली तर त्याचं काय घेऊन बसली भाऊ. हां गेली, सगळं झालं. साडेसहा वाजता हिनं हा वारले वारले, अहो उठा ना, अहो उठा, जस काय यांची पार लग्न बिग्न झाले, उठा ना उठा ना. गरम पाण्याने आंघोळ बिंघोळ केली. ह्यो थोडा उठल्या उठल्या सिरियस हा गडी, हा सिरियस म्हणजे त्याचं नाव अक्षय, सोपं नाही. ओ उठला, केलं जरा गपगपच, तुम्ही बोलत का नाही का, मी जाऊ का मा माझ्या रूममध्ये? मला आता काय गेली काय आणि नाही गेली काय, मला काय फरक पडत नाही, मला लई टेन्शन आहे. काय फोन आला कोणाचा, कशात टेन्शन आहे मला सांगणार का? हां मला सांगणार का नाही तुम्ही? हां मग ते मला शांत राहतो थोडं, विषय थोडा वेगळा आहे, मला लई टेन्शन आहे. म्हणलं काय झालं नेमका? त्याने सांगितलं स्पष्ट, मला जशी हवी होती तशी तू नाहीस, त्यामुळे मी तुझ्याशी लग्न करू शकत नाही. शो काय बॉम्ब बार काय का, अणुबॉम्बपेक्षा मोठा हायड्रोजन बॉम्ब असतो, तसल्या प्रकारचा बॉम्ब तिच्यावर पाडला. बघा आता चायला म्हणजे अवघडच झाला होता. मग ती लागली रडायला. नाही नाही रडू बिडू नको म्हणा, तू या रूममध्ये जातो, माझं काय असते. आणि कसं असतं मोठ्याचं सगळं टिकतं बरं का. हा मोठ्याच्या पोरांनी जर पोरीची छेड काढली गरिबाच्या, तर लोक म्हणतात वय आंबा पिकला म्हणजे पोरं काय रे मारणारच समाज. गरिबाच्या पोरांनी जर श्रीमंताच्या पोरीची खोड काढली दोपठानं त्याला माजल्याच झाली ती, हाना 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 चौकात घेऊन. ह्यो समाज हा लय नालायक, हा लय नालायक, लय नीच अशा मनोवृत्ती ह्या महाराष्ट्रात म्हणजे राहत्यात. तुम्हाला अजून बऱ्याच मनोवृ मनोवृत्ती दाखवतो तशा. या घटनेमध्ये पाटकुनी गाड्या गाड्या पॅकअप बिकअप निघाल्या गाड्या विदर्भाकडं महाराष्ट्रात, सगळी राडारडी आणि हे आणि ते. आता पूर्वी कुठं सांगते की असंच झालंय, पण तिने ती घरी गेल्या आईला सांगितलं. शिव काय नवर त्याला काय कोणाचं आहे ती असं तळ हातातल्या फोडाप्रमाणे आपल्याला आपण पप्पा मला हे लग्न मंजूर नाही, मला जशी पाहिजे तशी मुलगी नाही. आईला ते म्हणले अवघड झालं बाबा, पण पण आपण म्हणले श्रीमंत आहे, पैसा असल्यावर सगळं मिळतं, तुझी इच्छा आहे ना नाही ना, चल मिटलं विषय, चल तू माझा पोरगा, तू काळजी करू नको, हा मी मंत्री आहे किंवा काय आहे, आता नवीन एक प्रकरण झालेलं, हा तू काही अन्याय कर, दोन चार बायांची काय कर, मी खपून घेतो, मी मिटावतो सगळं, असा प्रकार अशी दुनिया आहे. हा त्यामुळे त्यासल्यांचं नाव नका मला घ्यायला लावू सकाळ सकाळ रामपाऱ्यात. ह्या घटनेमध्ये ह्यांनी तर फोन फिरवला बा पुरीच्या बापाला, ये यायचं बोलणं झालं, दोन येई आमच्याकडे येई म्हणतात. म्हणला जुळण्यासारखं नाही, जाऊन द्या, गेला आमचं पाच पंचवीस लाख किरकोळ आहेत आम्हाला, आमच्या घरचा कचरा बी नाही गेला, उकोंड्यावरचं पाचाट बी नाही गेलं, द्यायचे सोडून तुमचं तुम्ही दुसरा कुठं जायचं बघा, आपलं काय लग्न झाले का, साखरपणानंतर लग्न मोडतात चालतंय म्हणलं एवढं काय, बोल्यावर उभं राहिल्यावर सुद्धा लग्न मोडतात, ही तर किरकोळ गोष्ट आहे. आईला ती तर हापाकलंच साखरपुडा म्हणलं अख्ख्या जगात झालं, हे गेल्या त्याला मग प्री वेडिंगला गोव्याला, गोव्याला असं काय झालं, चर्चाला उधाण. त्यांनी म्हणलं पोरींनी आईला सांगितलं, त्यांनी रात्री माझ्याबरोबर झोपला होता, सर्व काही केलं होतं असं तसं. मग सांगितल्यावर पोरीच्या आईने सांगितलं, पोरीच्या आईच्या मागं पुढं काय त्याचं बाप नवरा टिकतंय का तुम्हाला, टिकन का वाटतंय का तुम्हाला टिकन का, इकडं नवरा लगेच गोपशा इकडे नीट, ही काय झालं जमत नाही, माया परत वाटलं झालं, हां समोर समोर चर्चा करायची, लग्नच करावं लागन, नाही तर बलात्कारायची की सोपं आहे का ती, लय अवघड आहे आई. हां आणि मग शिकार पडलं बरं का जरा, मग पैसे रे पण ती केसन हिन मानल्यावर मग ती हुशार लोक असतात श्रीमंत, त्यांनी म्हणले समोर समोर बसून आपण चर्चा करू. काल चर्चा झाली, परवा चर्चा झाली, काल पण चर्चा झाली, अजून पोलीस स्टेशनला तक्रार नाही दिलेली, आज सगळं झालं विषय, पण कसल्याही परिस्थितीत पोरगा काय लग्न करायला तयार नाही आणि हाती डाकाय सुटा तयार नाही. काय आज निर्णय होईल, आम्ही आहे संपर्कात, आज निर्णय झाला तुम्हाला सांगून काय झालं ती, पण तो काय लग्नाला तयार नाही. तुम्हाला माहिती आहे का नेमका काय विषय झाला असं, पोरगा का नको मानला असं, बरोबर. हॉस्टेल रिटर्न मुलगी ते आता पोर आय टीवाली, आता कोणी जग हुशारणार आहे, एवढं एवढंसं पोरसुद्धा चॉकलेट त्याला गोळी मागून देतं का ती, नाही म्हणतो माझी, त्याचं बरं शिबूड गळत असताना नाही म्हणतो, स्वार्थ कोणाला चुकला राजा हो. हॉस्टेल रिटर्न पोरगी म्हणजे त्याचं असं म्हणणं होतं की बऱ्याच सत्तर ऐंशी टक्के मुली बाद असतात आणि तीस टक्केच खरे, असं त्याचं मेंटॅलिटी, त्याचा आपला काही हे नाही, ज्या त्याची मेंटॅलिटी वेगळी असते.
त्याला वाटलं की मुलगी ही कौमार्य भंग झालेली नसावी, ही त्याची मानसिकता होती. एक नवरा त्याला लग्न करायचे, त्याचा बी काय दोष असं, पण तो इतका हुशार निघाला की पैसा त्याने वाचला, पण आधी बघितलं काय नेमकं सुफाळ गेला असेल त्याचं काय हो, हायला हाय नाहीला नाहीच म्हणावं लागत आहे, काय त्याचं नॉलेज असेल त्याप्रमाणे. त्याच्या मनाने विचार केलं, आयुष्यभर आयुष्य काढायचे मला, लग्नाची बायको आहे, वर किती देखणी किती नाकटोकदार आहे, डोळे हरण्यासारखे मला माझ्या नाही, मला तसलं चालत नाही, ती काय असेल त्याचा हिशोब. आणि सगळ्यात महत्त्वाचं त्याने स्वतःला बी तपासलं पाहिजे की तो बुवा are you virgin आहे का, म्हणजे असं आहे. ही दुनियाच लय विचित्र आहे, पण तिढा सुटावा. आणि माझं स्वतःचं असं मत आहे की लग्न व्हावा, पण मनाविरुद्ध नाही व्हावं एकमेकाच्या, कारण काय होतं आयुष्य काढायचं असतं, काय असेल तर तिढा सुटावा, पण एवढं सांगणं तुम्हाला गरजेचं होतं. रामकृष्ण हरिमाऊली.